नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला अशा एका निरागस कथेबद्दल सांगणार आहे जी ऐकून तुमच्या डोळ्यात पाणी येईल आणि तुमच्या मनात एकच प्रश्न निर्माण होईल, माणुसकीचा अंत झाला की काय? ही गोष्ट आहे आपल्याच पुण्यात घडलेल्या एका हृदय पिळवटून टाकणाऱ्या घटनेची, जी आजही अनेकांच्या मनातून जात नाहीये. ही कथा आहे वैष्णवी हगवणेची. वैष्णवी एक तरुण, स्वप्न पाहणारी मुलगी. तिलाही एक चांगलं आयुष्य जगायचं होतं. नात्यांमध्ये विश्वास आणि प्रेम हवं होतं. पण दुर्दैवाने तिच्या आयुष्यात असा एक माणूस आला ज्याने तिच्या विश्वासाचा, तिच्या प्रेमाचा अमानुषपणे फायदा घेतला. तिच्या आयुष्यात एक असा काळोख उतरला ज्यातून ती कधीच बाहेर येऊ शकली नाही. तुम्हाला तर माहीतच आहे कशा प्रकारे तिच्यासोबत विश्वासघात झालाय. ही गोष्ट फक्त हुंडाबळीची नाही. ज्या व्यक्तीवर तिने विश्वास ठेवला, ज्याच्यासोबत ती भविष्याची स्वप्न पाहत होती, त्याच व्यक्तीने तिच्या स्वप्नांचा आणि तिच्या आयुष्याचा क्रूरपणे शेवट केला. विचार करा, मनातील भावनांचा, विश्वासाचा, प्रेमाचा असा भयानक शेवट होतो तेव्हा काय उरतं? आजही जेव्हा त्या घटनेची आठवण येते तेव्हा संपूर्ण शहर सुन्न होतं. एका क्षणात एका निष्पाप मुलीचं आयुष्य हिरावून घेतलं गेलं. तिच्यावर झालेला हल्ला, त्या वेदना कोणतीही कल्पना करवत नाही. ज्या प्रकारे तिच्यावर वार करण्यात आले, तिला छळलं, ते ऐकून वाचून आजही शरीरावर काटा येतोय. तिची काय स्वप्न असतील, तिला काय वाटत असेल जेव्हा तिला समजलं की ज्याच्यावर तिने इतका विश्वास ठेवला तोच तिचा वैरी बनला आहे. तिच्या मनात शेवटच्या क्षणी कोणते विचार आले असतील? आजही जेव्हा अशा घटना घडतात तेव्हा मला वाटतं, आपल्या समाजात नेमकं काय चुकतंय? प्रेम, विश्वास, नाती या शब्दांचा अर्थ इतका का बदलत चालला आहे? एका क्षणाच्या रागाने किंवा स्वार्थापोटी एखाद्याचा जीव घेणं हे कुठवर योग्य आहे? vaishnavihagawane हे नाव आता फक्त एक नाव नाही.
तर ते एक भयानक सत्य बनलं आहे. एक असं सत्य जे आपल्याला सतत आठवण करून देते की आपल्या आजूबाजूला अजूनही असे लोक आहेत जे कोणत्याही थराला जाऊ शकतात. त्यामुळे आत्ता तरी सर्व मुलींनी सांभाळून वागलं पाहिजे. आधी स्वारगेटचं प्रकरण, आता वैष्णवीचं आणि अशी कितीतरी अगणित प्रकरणे आहेत. त्यापैकी काही, फक्त काहीच आपल्या डोळ्यासमोर येतात, उघडकीस येतात. मला वाटतं या सगळ्यांचं एकमेव कारण म्हणजे स्त्रियांचं सहन करणं. तो नवरा आहे म्हणून त्याचं सर्व काही सहन करणं. तो नवरा आहे, तो काहीही करू शकतो, त्याने जसं ठेवेल तसं राहण्याची आपली तयारी असली पाहिजे. अशा समजुतीची माणसे किंवा महिलाच म्हणा आपल्या समाजात आहेत. त्यामुळे माझी सर्व आईंना, आजींना विनंती आहे की आपल्या मुलीला सर्व काही सहन करण्यासाठी नवऱ्याच्या घरी पाठवू नका. मान, सन्मान, मर्यादा या सर्व गोष्टी तर तुम्ही तिला शिकवलेल्याच असतात. फक्त अजून एक गोष्ट जाताना किंवा तिला सासरी पाठवताना शिकवा, ती म्हणजे जिथे लढायचं आहे तिथे लढायचं, गप्प नाही बसायचं. आजही वैष्णवीची आठवण काढताना तिच्या कुटुंबावर काय बितली असेल याचा विचार करून मन भरून येतं. ज्यांनी आपल्या मुलीला डोळ्यासमोर वाढवलं, तिला मोठं केलं, तिच्यासाठी स्वप्न पाहिली, त्यांना अशा प्रकारे तिचा निरोप घ्यावा लागला, ही वेदना केवळ तेच जाणू शकतात. वैष्णवीची ही कथा आपल्याला एक धडा शिकवते, तो म्हणजे नात्यांमध्ये सावध राहा, डोळे उघडे ठेवून निर्णय घ्या. पण त्याहूनही महत्त्वाचं, जर आपल्या आजूबाजूला कोणतीही व्यक्ती संकटात असेल किंवा कोणावर अन्याय होत असेल तर आवाज उठवायला शिका. कारण कदाचित आपला एक छोटासा प्रयत्न वैष्णवीसारख्या दुसऱ्या कुणाचं आयुष्य वाचवू शकेल. तिच्या आत्म्याला शांती लाभो आणि तिच्या कुटुंबाला या दुःखातून सावरण्याची शक्ती मिळो, हीच प्रार्थना.